नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. माझ्या पाठीमागं बाजार समितीचे जे विरोधी गटाचे जे संचालक आहे संतोष चव्हाण आहे आणि आपण तिथं पाठीमागं पाहू शकतो का कृषी उत्पन्न बाजार समिती पुरुषांसाठी मुतारी. आणि हा सकाळीच त्यांनी आपल्याला बाईट दिली, पण असं त्यांचं म्हटलं आहे की आपण हे लोकांना पटण्यासाठी त्या स्पॉटवर जाऊया आणि स्पॉटवर जाऊन बातमी केल्याच्या नंतर जनतेला पटेल का मी जे बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे. आता सर नमस्कार, आता आपण आलो आहे आपल्या बाजार समिती याच्यात, बोला आता.
रामकृष्ण हरी. नाही, सकाळी आपण जी बाईट घेतली, माऊली शेठ होते, भास्कर शेठ गाडगे नव्हते, प्रियांकाही नव्हती, परंतु माझी अशी इच्छा होती, माऊली शेठची इच्छा होती की आपण हा स्पॉट बघावा, जेणेकरून लोकांना लक्षात येईल नक्की काय प्रकार आहे. फक्त आम्ही सांगतो म्हणून म्हणून नाही, तर वस्तुस्थिती काय हे तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावं म्हणून हा प्रयत्न आहे.
आता काय आहे, किती फूट आहे हे?
हे अंदाजे चोवीस ते पंचवीस फूट आहे लांबी, आणि ही रुंदी बघा अंदाजे बारा ते पंधरा फूट. अंदाजे एवढ्यासाठी म्हणतोय की आपण इथे टेप नाही आणलेली आहे.
बारा फूट वाटते.
बारा पंधरा फूट धरा आणि ही पंचवीस फूट धरा, अंदाजे तीनशे सव्वा तीनशे स्क्वेअर फूटची ही जागा आहे. तुम्हाला आतमधून बघायची असेल तर दोन मिनटं आतूनही चला.
बर, मग आता वर जर पाहिलं तर वरती आर सी सी नाही आहे, याला कॉलम वगैरे काय?
पत्रा आहे, आर सी सी नाही आहे. हे कॉलम आहेत आतमध्ये, परंतु ही चार ते पाच फुटाची, सव्वा तीन फुटाची हाईट दिलेली आहे, भराव केलेला आहे. ती टाकी आहे तिथे,
याच्या खाली टाकी आहे का?
याच्या खाली पण आहे आणि थोडीशी त्याच्यावर पण आहे टाकी.
ही टाकी कधी आहे? आधी बांधली का आता बांधली?
माझ्या अंदाजे ही जुनीच टाकी आहे,
बर
जुन्याच टाकीवर, इथे पहिली मुतारीच होती, जुन्याच टाकीवर आपण हे सर्व बांधकाम केलेलं आहे.
बर, आता ते आतमध्ये लोक आहेत, या इकडं. मग अशा पद्धतीची ही मुतारी बांधलेली आहे. आणि तुमचं काय म्हणणं आहे, किती खर्च आला याला?
बाजार समितीच्या बांधकाम समितीच्या मिनिट्सनुसार पंचवीस लाख नव्वद हजार रुपये, नव्याण्णव हजार रुपये खर्च आहे. त्यामध्ये जी एस टी वगैरे पकडलेला आहे सगळा. परंतु जर बांधकाम एखादा जाणकार किंवा तुम्ही सहज बघा, मी सकाळी माझ्या बाईटमध्ये बघितलो, आपण काकासाहेबांच्या घरभरणी गेलो होतो, पंधराशे स्क्वेअर फुटाचं घर त्यांनी चोवीस लाखात बांधलं आहे. ही जर अंदाजे तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फूटची मुतारी आपण कॅल्क्युलेशन केलं तर हे दहा हजार रुपये स्क्वेअर फूटने बांधकाम पडलेलं आहे. दहा हजार
म्हणजे याच्यामध्ये एक मोठा बंगला तयार होतोय.
मोठा काय, सव्वीस लाखात त्यांचा बंगला तयार झालेच आहे, चोवीस पंचवीस लाखात त्यांचा बंगला तयार झाला आहे आणि ही वस्तू इथे तुमच्या समोर आहे. तर हे बंगल्या बंगल्यापेक्षा महाग आहे ही मुतारी. आतमध्ये तुम्ही पाहिजे तर सर्वे करून या, तेरा युरिनल आहेत आणि तीन वॉश बेसिन आहेत. म्हणजे मी एवढ्यासाठी तुम्हाला सांगतोय की जी वस्तू आपण लोकांपुढे मांडतोय किंवा डोळ्यांमध्ये आणि कानांमध्ये चार बोटाचं अंतर आहे, तर हे डोळ्यांनी सुद्धा लोकांनी बघावं ही माझी इच्छा होती, म्हणून तुम्हाला इथपर्यंत बोलवलेलं आहे.
आहेत अजून लोक, थांबा मी म्हटलं वात येऊ. <laughs> हे काय काय आहे टाकी, पाणी काय असं काढून दिलं का इकडं?
आणि हे याच्या नगरपालिकेच्या याच्यामध्ये काढून दिलेलं आहे ओव्हरफ्लोचा. बघा टाकीची उंची तिथपर्यंत आहे. ही जुनी ही जुनी टाकी दिसते खाली तुम्हाला.
ते बर. आणि खाली पण काय काम करायचं तर
हे आजूबाजूचा परिसर निदान स्वच्छ करायला पाहिजे होता. हे सगळं अर्धवट काम केलेलं आहे, परंतु बिल आम्ही पूर्ण दिलेलं आहे. आणि हे बिल ज्यावेळेस आमचा अर्ज गेला किंवा किंबहुना तुमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी
कोण नाही ना? हां हां आता एक मिनिट थांबवतो.
तुमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही
चला आता आपण आतमध्ये बघूया नक्की सव्वीस लाखाची मुतारी आहे कशी. एकदम म्हणजे पॅसेज छोटा आहे, एका वेळी एक व्यक्ती जाईल, दोन व्यक्ती काही जाऊ शकत नाही. या बरं इकडं. हां चला.
नाही जाऊ शकत.
<laughs> म्हणजे इंजिनिअरिंग काय असावी आता याचं हे आता इथे गर्दी, हा बघा ना आता या आतमध्ये आता हे युरिनल म्हणजे मुतारी आहे.
एस्टिमेट कसं असावं, ह्या युरिनलमध्ये कसं जाता येईल तुम्ही जरा सांगा.
हा
ह्या कोपऱ्यातल्या युरिनलमध्ये कसं जाता येईल एक जरा तुम्ही बघा.
हे असं जाईल तर कसं जाईल?
ते अडकला एखादा माणूस, एखादा हेवी वेट असलं तर काय करायचं त्याने?
<laughs> बरं आता हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ काय नुसतं भांडी लावून ठेवलेली
भांडी लावले आहेत, पण याच्यात हेड आहे शौचालय प्लस मुतारी. पण याच्यात शौचालय मला म्हणजे शोधतोय मी कुठे भेटतंय मला. मला तर वाटतं पोलीस कंप्लेंट करावं लागेल, आमचं शौचालय म बाजार समितीचं चोरीला गेलं आहे, ते कोणाला भेटलं तर सांगावं.
आहे, पाणी येते प्रेशर,
पाणी येतं
बस एवढंच का?
वर पत्रे आहेत,
आणि हे काय?
ह्या बाजूला वॉश बेसिन्स आहेत.
अच्छा अच्छा, चला हे असं गेले डिझाईन. भांडी पण छोटी लावली.
छोटी म्हणजे आता ती पैसेच कमी होते ना. सव्वीस लाख म्हणजे फार मोठी रक्कम नाही ना. सव्वीस लाख म्हणजे तोडकी रक्कम आहे. त्या तोडकी रकमेत एवढेच येणार ना.
हां चला, तुम्ही सांगितलं की पंचवीस पंचवीस लाखाला बंगला तयार झाला, खरोखर झालेला आहे. खूप मोठा बंगला बांधलाय, आर सी सी वर वरती बी मजला आहे, सगळं आहे.
बेडरूम आहे वर त्यांचा,
पंचवीस लाखाला बेडरूम, हॉल, त्याचा कलर, त्याची टाईल, सगळं ते पंचवीस लाखामध्ये जवळजवळ बाराशे
पंधराशे स्क्वेअर फूटचा आहे.
पंधराशे स्क्वेअर फूटचा बंगला बांधून होतोय. आणि ही मुतारी बा किती बारा बाय वीसची,
पंधरा बाय प पंचवीस पकडा, जास्तीत जास्त पकडूया आपण. बारा बाय वीस पकडले तर दहा हजाराचा रेट पडतोय स्क्वेअर फूटचा, दहा हजार रुपये.
दहा हजार रेट.
कॅल्क्युलेशन करा ना, सव्वा दोनशे, दोनशे चाळीस स्क्वेअर फूट, दोनशे चाळीस भागिले सव्वीस लाख.
आर सी सीला पंधराशे सोळाशे असा चांगल्याला दर आहे.
तो आता यांनी एकदम प्रीमियम काम केलेलं आहे ना. तुम्ही चांगलं म्हणताय, हे प्रीमियम काम आहे, the best काम आहे.
पाया होता खाली.
आता हे इस्टिमेट करणाऱ्याने इस्टिमेट चेक करणारेच केलं पाहिजे. बरं, याच्यामध्ये आत्ता जे नऊ लाख रुपये रिवर्स आलेत हे कसे आले हेच आम्हाला अजून नऊ लाखच का
मी तुम्हाला थांबवतो का काय झालंय का याचं सव्वीस लाखाला एका व्यक्तीला काम देण्यात आलं आणि ज्यावेळी या तिघांनी बाईट दिली आणि या कामाला विरोध केला, याची चर्चा चालू झाली का पाच सव्वीस लाखाची मुतारी, त्याच्यामध्ये नऊ लाख रुपये त्या ठेकेदाराकडून रिटर्न घेण्यात आले. तर ते का घेण्यात आले ते यांनी सकाळी सांगितलंय, परत विचारूया का झालं ते, कसं झालं विषय?
कसं झालं हेच आम्हाला माहिती नाही. आम्ही ज्यावेळेस त्या इस्टिमेटची कॉपी मीटिंगमध्ये मागितली त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं की आपण त्याच्यातले नऊ लाख रुपये परत घेतलेत. अरे पण नऊ लाख कसे घेतले, काय हिशोब केला? तुम्ही म्हणताय स्क्वेअर मीटरचं स्क्वेअर फूटमध्ये झालं, स्क्वेअर फूट आणि स्क्वेअर मीटरमध्ये सव्वा तीन, एका मीटरमध्ये सव्वा तीन स्क्वेअर फूट, बरोबर? त्या हिशोबाने कॅल्क्युलेशन केलं.
हां, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का आपण धरलं स्क्वेअर मीटरमध्ये त्यामुळं बजेट वाढलं, पण ते स्क्वेअर फूटमध्ये धरायला हवं होतं.
हां, हो होतं, पण ठीक आहे, याच्यामध्ये सव्वा दोन टक्के सव्वा दोन पट रक्कम परत यायला पाहिजे. त्यांचं म्हणणं ग्राह्य धरलं तर एका एका मीटरमध्ये सव्वा तीन फूट येतात, ठीक आहे, फुटाचं स्क्वेअर मीटर झालं, बरोबर ना?
हां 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 बरोबर. हां,
मग सव्वा तीन स्क्वेअर फुटाचं जर तुम्ही पैसे दिलेत आणि काम फुटामध्ये झाले तर सव्वा दोन पट पैसे परत यायला पाहिजे. माझे
म्हणजे ते अठरा लाख रिटर्न यायला पाहिजे, हे नऊ लाखाचंच काम व्हायला पाहिजे.
अठरा ते एकोणीस लाख नऊ लाखातच काम व्हायला पाहिजे. आपण
यांनी फक्त आठ लाख रुपये नऊ लाख रुपये रिटर्न घेतलेत का?
नऊ लाख रुपये रिटर्न घेतले आणि त्याच्या पुढचं कोणत्याही बाजार समितीच्या मीटिंगमध्ये हा विषय झालेला नाही आहे. किती पैसे घ्यायचे हा अधिकार दिला कोणी तुम्हाला? हा अधिकार बांधकाम समितीच्या मीटिंगमध्ये व्हायला पा मिनिट्समध्ये यायला पाहिजे किंवा मग संचालक मंडळाच्या मीटिंग मीटिंगमध्ये यायला पाहिजे का अशी अशी आपल्याकडनं चूक झालेली आहे ती आपल्याला दुरुस्त कशी करता येईल. तर ह्या कोणत्याही प्रकारचा विषय न होता आम्ही त्या इस्टिमेटची कॉपी मागितलेली असताना कोणत्याही इस्टिमेटची कॉपी न देता बरं आपण ते पैसे परत घेतलेत, त्या आपण आर्किटेक्टला काळ्या यादीत टाकलेलं आहे. आमचं म्हणणं नवघरे साहेब असं त्यांचं कागदोपत्री नाव आहे, परंतु
आर्किटेक्ट कोण आहे? मग आता हे इंजिनियर आहे का कोण यांच्या पॅनलवर बाजार समितीच्या?
प्रेम इस्टिमेट त्यांचं म्हणणं आहे नवघरे साहेबांनी बनवलं आहे, पण अजून एक प्रेम जाधव म्हणून मला तर वाटतं आहे इंजिनियर आहेत पॅनेलवरती.
एस्टिमेट कोण बनवतो?
परंतु माझं म्हणणं असं आहे, मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर, असं न करता पंचायत समितीच्या पॅनेलवरच्या झेडपीच्या पॅनेलवरच्या एखाद्या इंजिनियरला बोलून डी आर डी आर काय आहे त्यांचा, म्हणजे रेट एक ठरलेला असतो पंचायत समिती झेडपीचा, तो काय आहे, आप ते जर त्या हिशोबात बांधकाम करतात तर आपल्याला ते शक्य आहे ना त्या रेटमध्ये बांधकाम करणं. जर एखादी ग्रामपंचायत पाच आणि सहा लाखात युनिट बसवत,
तुमचं म्हणणं आहे का एस्टिमेट ह्या सरकारी इंजिनियर कडून घ्यायला लागत होतं?
सरकारी इंजिनियरकडनं चेक करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर जो डिफरन्स आहे तो परत घ्यायला पाहिजे होता. माझं तर म्हणणं असं हा डिफरन्स नाही आहे, यांनी खाल्लेले पैसे आहेत हे यांनी परत घेतले.
याच्यातला काही भाग परत केला आहे, त्यांची तेवढी दानत झाली नाही.
तुमचं म्हणणं आहे की नऊ लाख आलं त्यावर समाधान नाही, अजून नऊ लाख यायला पाहिजे.
नऊ लाख यायला पाहिजे नाही, एखाद्या सरकारी इंजिनियरकडनं याचं चेक केलं पाहिजे एस्टिमेट, आणि नंतर जो डिफरन्स आहे तो हे शेतकऱ्यांचे पैसे तो हे तुमचे माझे पैसे नाही आहेत. शेतकरी इथे येतो, गोण्यांवर झोपतो. आता इथेच बघा, आपण जवळजवळ शंभर दोनशे फुटं आलो आहे, तिथे सव्वीस लाखाची मुतारी आहे आणि इथे सत्तेचाळीस लाखाचं हे बांधकाम सुरू आहे. हे जे अर्धवट दिसतंय ना बांधकाम, हे सत्तेचाळीस लाखाचं बांधकाम आहे.
सत्तेचाळीस लाखाचं काय आहे तिथं,
लाख रुपये याला मंजूर आहेत. जी प्लस म्हणजे जी प्लस टूची इमारत आहे, जी प्लस वनची सॉरी बा हीच मुतारीची.
कशासाठी? म्हणजे खाली बी मुतायचं आणि वर बी मुतायचं का?
आता ते काय कसं करायचं ते सभापतींना आणि त्या बांधकाम समितीलाच माहिती, कारण आमचं सत्तेचाळीस लाख रुपये त्याचे तुम्हाला पाहिजे तर मी कॉपी देतो मिनिटची, बांधकाम समितीच्या मिनिटची कॉपी देतो.
सत्तेचाळीस लाख आणि हे एवढे एवढ्याशा जागेत का?
हो, एवढ्याशाच जागेत, तेवढीच जागा आहे ही पण.
किती आता मला हे वीस बाय बारा फूट दिसते.
हां, जी काय आहे तेवढीच जागा आहे, फक्त ही इमारत दुमजली आहे आणि ती सिंगल मजली आहे, एवढाच फरक आहे. म्हणजे तिथे सव्वीस लाख म्हणून इथे डबल बावन्न लाख रुपये असं त्यांनी क्रायटेरिया.
अरे बापरे, सत्तेचाळीस का बावन्न व्यवस्थित सांगा.
अहो सत्तेचाळीस म्हणजे आता एका स्लॅबचे पैसे वाचले, तेवढे पैसे त्यांनी वाचवले आपले, पाच लाख रुपये त्यांनी वाचवले, नंतर त्यांच्या मनात आलं असतं हे बावन्न लाख रुपये सुद्धा करू शकले असते.
याला खालचा मजला, तळमजला प्लस वरचा मजला, हां, G plus G one.
वरचा मजला G plus one
हा, मग मला सांगा याला सत्तेचाळीस लाख रुपयाचं यांनी तरतूद केली, टेंडर दिले
work order वर्क ऑर्डर झालेली आहे याची
सत्तेचाळीस लाखाची मुतारी.
लाखाची मुतारी. हे तुम्हाला मी बांधकाम समितीचं मिनिट्स देतो, त्याच्यावर तुम्ही चेक करा पाहिजे तर.
बापरे, एवढी एवढीशी जागा का? म्हणजे अर्धा कोटी रुपये याच्यात का घातलेत का? हे पहा, या ठिकाणी मुतारी संडास, आता यांनी आरोप केलाय, हा माझा आरोप नाहीये आणि मला खरंच विश्वास बसत नाहीये की एवढं एवढ्याशा जागेमध्ये मुतारीसाठी अर्धा कोटी रुपये कसं काय खर्च येऊ शकतो. अनेक इंजिनियर कोणी असतील ती बातमी पाहत असतील, त्यांनी सांगावं का या, मला वाटतं ही बारा फुटच असणार आहे आणि ही वीस फूट जागा असेल आणि दुमजली आहे. आता संडास करायला वर जायचं किंवा खाली जायचं असा विषय आहे आणि एवढीच जागा आहे आणि याचे सत्तेचाळीस लक्ष रुपये बाजार समितीने खर्च केलेली खर्च करायचा आहे, म्हणजे ॲक्च्युली खर्च सुरू झाला आहे.
माझं म्हणणं आहे अजूनही
एक मिनिट एक मिनिट मला सांगा कुणाला दिलं हे काम?
हे कामाचं आता मला बघायला लागेल, पण मला तर वाटतं गाडेकर, गाडे आणि कन्हाळे का पन्हाळे असं काहीतरी तीनच इंजिनियर आहेत त्याच्यामध्ये. आपलं तीनच तीनच ठेकेदार आहेत.
मग ऐका ऐका एक हां,
दोन मिनटं दोन मिनटं आहे माझ्याकडे ते पण. कानोळे, गाडगे आणि गाडेकर याच्या व्यतिरिक्त कोणालाच टेंडर जात नाही.
हे तीन ठेकेदार सगळं काम बघतात का?
टोटल आलटून पालटून असते सगळं सगळं टोटल कोणतंही असेल.
बेल्लेचं
आता ते सव्वा कोटीचं गटार तुम्ही प्रियंका त्यांनी मागच्या वेळेस दाखवलं होतं, इथून दिसतंय तर बघा तुम्ही.
इथं दिसतंय ना, हां आहे.
हे हे सुद्धा ह्या तीन ठेकेदारांपैकीच कुणाला तरी हे काम दिलं जातं, बाकी कुणालाही दिलं जात नाही. कारण ह्या बाजार समितीची कामं होतात यांना सभापतींची शिफारस आवश्यक असते, त्याच्याशिवाय तुम्हाला टेंडर भरता येत नाही.
म्हणजे समजा मी इंजिनियर आहे, मला काम घ्यायचं आहे, हे सत्तेचाळीस लाखाचं काम मला दहा लाखातच करायचं आहे असं मला वाटलं, चला होईल, मला तेवढे पैसे माझे वाचतील, चौतीस लाख रुपये आयते भेटतील, मग मी काम घेऊ नाही शकत की इथं.
हां नाही, सभापतींची शिफारशीशिवाय तुम्हाला टेंडरच भरता येत नाही, टेंडरच स्वीकारलं जात नाही तुमचं.
मग मी कुठं जायचं आधी?
कुठेच नाही, सभापतींकडे जायचं पहिला, त्यांची शिफारस घ्यायची की ही तुम्ही कामासाठी योग्य व्यक्ती आहात, तुम्ही आत्तापर्यंत स बाजार समितीचं काम केलेलं आहे आणि तुमच्या कामाबद्दल काहीही तक्रार नाही आहे.
काय शिफारस घ्यायची? हे कशावरून ते ठरवणार? ते कोण आहेत?
आता ते सभापती म्हणजे मालक सा झाल्यासारखंच झालं आहे मला तर असं वाटतंय. आम्ही त्या व्यतिरिक्त सुद्धा त्या गोष्टीवरच आम्ही अर्ज दिला होता मे महिन्यामध्ये.
नाही नाही ऐका ना, समजा मला जर काम घ्यायचं आहे, मी ठेकेदार आहे, बाकीची सरकारी कामं मी करतोय आणि मी समजा हे काम घ्यायला आलो आणि मी जर स्वस्तात करून देणार आहे तर मी बाजार समितीच्या सभापतींची परमिशन का आधी घ्यायची?
तुम्हाला टेंडर हा सगळं टेंडर प्रोसेसचा भाग आहे, त्याच्यामुळे टेंडरमध्ये ही अट आहे, जी जाचक अट आहे त्याच्याविरुद्धच आम्ही अर्ज केला होता, पण त्याचंही आम्हाला उत्तर नाही आलेलं आहे की ही अट कोणत्या कायद्यानुसार तुम्ही घातलेली आहे.
म्हणजे सर ऐका ना, म्हणजे सभापतींना वाटलं का संदीपला हे काम द्यायचं नाही तर ते शिफारस देणार नाही,
पारदर्शकपणा जो आहे नाही नाही हा असंच झालं ना, याचा अर्थ असंच झाला, शिफारशीशिवाय तुम्हाला कोणतंही टेंडर भरता येणार नाही.
अशी कायदे तरतूद असेल ना मग
आम्ही तेच विचारलं कोणत्या कायद्यात तरतूद आहे, त्याचंही आम्हाला लेखी उत्तर अजून आलेलं नाही आणि तोंडी पण नाही.
तुम्ही ठरावामध्ये हा मुद्दा मांडा. आणि
सगळं मांडलेलं आहे, आम्ही लेखी पत्र दिले, त्याची रिसिव्ड आहेत आमच्याकडे. ह्या गोष्टीचा आम्हाला खुलासा करावा असं आमचं लेखी पत्र आहे. आत्तापर्यंत आमच्या कोणत्याही पत्राची उत्तरं दिलेली नाहीत आणि हीच बाब आम्ही माननीय आपले महस पणन मंत्र्यांकडे निदर्शनास आणलेली आहे त्यांच्या, आणि त्याच्यावरूनच त्यांनी त्यांची कानउघाडणी केलेली आहे. तर तुम्ही हे मिनिट्स का नाही देत, पत्रांची उत्तरं का नाही देत.
मला सांगा का ही जी कामं आहेत, आता हे मु संडास बांधायचे म्हणजे आठवं आश्चर्य ताजमहाल नंतर अर्धा कोटीचं संडास, तर मला सांगा का ही कामं सरकारी फंडातून होऊ शकत नाही का?
सरकारी फंडातून होऊ शकतात, आपण मागणी केली पाहिजे, पण त्याला फार वेळ लागतो. आणि शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी बाजार समिती किती तत्पर आहे हे तुम्ही बघितलेलंच आहे. तिथे शेड बांधलं अडतीस लाखाचं, इतर पाच दहा लाख रुपये खर्च करून परत बाजार आहे त्याच ठिकाणी आलेला आहे. म्हणजे हे फक्त शेतकऱ्यांचं
नाही, मला एवढं सांगा, म्हणजे बघा आपल्याला हे काय आहे ते खरं ते खरं, सरकारी पैशातून समजा जिल्हा परिषद किंवा आमदार खास,
हो हो होऊ शकतं ना, होऊ शकतं ना, मागणी केली तर होऊ शकतं. आता बाजार समितीच्या समोरचा सर्व्हिस रोड सरकारी खर्चातूनच आला आहे ना. जो नारायणगावच्या बाजार समितीचा सर्व्हिस रोड आहे हा सरकारी खर्चातूनच, मान्य स यांच्या खासदार साहेबांच्या फंड.
मग हे स्वतःचे पैसे का खर्च करतात?
त्यांचं म्हणणं आहे की सभापतींचं म्हणणं असं आहे की याला फार वेळ लागतो, फार वेळ लागतो, सरकारी खर्चात खर्च यायला किंवा निधी टाकायला फार उशीर लागतो आणि थोडी सरकारी आपल्या राजकीय नेत्यांच्या याच्याकडे दुर्लक्ष असतं, म्हणून आपण आपल्याकडे पैसे आहेत, आपण खर्च करायचे आणि सेवा शेतकऱ्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायच्या.
काय बोलू असा माझा प्रश्न पडला. मग आता ही तर बी संडास मुतारी होती, हिला काय अडचण आहे?
अडचण ती दुरुस्ती आहे ना, ते दुरुस्ती पण आता त्याचा अभ्यास मी केलेला नाही. बांधकाम समिती मला शोधावं लागेल की हे बाथरूम कोणतं आहे.
हे बाजार समिती संडास मुतारी,
हो, पण कोणतं आहे, एक नंबर असतात ना त्यांचे, का हे वर्क ऑर्डर नंबर काय, याची वर्क ऑर्डर नंबर काय, त्याची वर्क ऑर्डर नंबर काय. आम्ही त्याची आणि याची शोधून काढली आहे, तर याच्यावर आम्हाला अभ्यास करावा लागेल.
मग हे बंद का ठेवले? दुरुस्ती आहे काही?
दुरुस्ती चालू आहे नाही का, तुमच्या समोर दिसतंय ना, कडापे लावले आहेत, टाईल्स लावले आहेत, आतमध्ये काहीतरी चेंज. आता सध्या बंद असल्यामुळे आपल्या आतमध्ये जाते.
मग मग मला सांगा, मग याची जर दुरुस्ती होत असेल तर मग हे डबल मजली हागंदारी का बनवली?
काय आता आम्हालाच प्रश्न आहे, बांधकाम समितीने हा काय निर्णय घेतला आहे, आमच्या समोरच हा यक्ष प्रश्न आहे. आणि बाकीच्या बाजार आवारात शेतकरी बोंबलून बोंबलून थकले बिचारे, ओरडून थकले, परंतु ह्या दोनशे मीटरच्या अंतरातच ह्या दोन मुताऱ्या तयार होत आहेत. तिसरी मुतारी आता हे तुमच्या निदर्शनास येते.
हे लोक हे निधी दुरुस्तीसाठी टाकला असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हा, आता खिशातले तर कोणी केलं नसतं, मला ते माहिती नाही, पण आता मी अभ्यास करतो ना त्याचा.
किती रुपये टाकले
मी पहिल्यांदा इथे आलो आहे ह्या मुतारीकडे, हे दुरुस्तीचं कामच आम्हाला माहिती नव्हतं.
तुम्हाला माहित नव्हतं हे? चला बरं बघू तरी आता आलो इथं. नमस्कार. बंद लावलेलं आहे टाळा याला, पण हे चांगलं होतं हे शौचालय इथं.
चांगलं होतं आणि माझ्या मते ते दुसऱ्या शौचालयाची गरजच नव्हती. ठीक आहे, तिथे खाली
इथं काय होतं मी तुम्हाला सांगतो अगोदर. इथं आहे ना टॉयलेट होतं आणि तिकडं युरिनल होतं.
अच्छा,
इथं एक भैया असायचा आणि तो पैसे घ्यायचा, इकडून जेंट्स यायचे, इकडून लेडीज यायचं आणि ते व्यवस्थित होतं, म्हणजे काही प्रॉब्लेम नव्हता. मग आता ते जे युरिनल आहे तिथं तुमचं म्हणणं आहे का सत्तेचाळीस लाख रुपये तिथं खर्च करतात आणि हे परत याची दुरुस्ती करतायत.
दुरुस्ती झालेली आहे ऑलरेडी. आता हा फंड मला चेक करावा लागेल, काय फंड किती याच्यावर खर्च केलेला आहे. फक्त ते खिडकीचं बांधकाम राहिलेलं दिसतंय तुमच्यासमोर,
आणि ते पलीकडं काय ते मागं?
काय पाण्याची टाकी दिसते ती किंवा पंप हाऊस दिसतंय ते.
हे पहा, आपण संतोष चव्हाण जे आहेत अतिशय म्हणजे अशी लोक या समजा विघ्नहरचा कारखाना असेल किंवा श शिक्षण संस्था असतील, मोठमोठ्या पतसंस्था असतील किंवा ह्या बाजार समिती असतील, अशी लोक जाणं ही गरजेचं आहे. आता आपण पाहतो का अगोदर लोक म्हणतात आम्हाला विकास करायचा आहे, आम्ही हे करणार, भ्रष्टाचार काढणार, परंतु एकदा काही लोक या इन्स्टिट्यूटमध्ये घुसले तर हे सगळे काय म्हणतात ताटाभोवतीचे मांजरं होतात. परंतु खऱ्या अर्थाने हे तिघं जे आहेत, भास्कर गाडगे किंवा संतोष चव्हाण किंवा माऊली खंडागळे, हे तीन लोकांनी जनतेने यांना निवडून दिलं, त्यामुळे त्या जनतेला खूप खूप अभि अभिनंदन, आभार. कारण की त्यांनी जर यांना निवडून दिलं नसतं तर हे आतमध्ये काय काय चालू आहे हा कारभार हा समोर आला नसता. त्यामुळं खूप खूप धन्यवाद. आता मला सांगा का आता हे तुम्ही सगळं पाहिलं का नऊ लाख आलेत, ठीक आहे, अजून नऊ लाख यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे, पुढं काय आता?
नक्कीच. काय नाही, आता ही चूक त्यांनी कबूल केली, ॲडमिट केल्यासारखी आहे. नऊ लाख दिले काय, एक रुपये दिला काय आणि अठरा लाख रुपये दिले काय, पण आमचा प्रयत्न असणार जनतेचा शेवटचा रुपया येतपर्यंत आम्ही भांडत राहणार. आणि आत्तापर्यंत ही जी सगळी बांधकामं झाली सगळ्यांचं ऑडिट करणार आम्ही, सगळ्यांच्या ऑडिटची मागणी करणार डी डी आर साहेबांकडे, पणन मंत्र्यांकडे, जी काही सिनियर ऑथॉरिटी असेल हायकोर्टामध्ये, ह्या गोष्टीची शेवटपर्यंत तड लावण्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण हा जनतेचा पैसा जनतेकडे परत आला पाहिजे. जनतेने घाम गाळून कमवलेला पैसा आहे, हा कोणाच्या बापाचा पैसा नाही.
पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.